शेवटच्या कासला आम्हाला मासा लागलाय, कोणता आहे तो माहीत नाही. ट्रॅक पूर्ण कधी टाईट नाही करायचा, ट्रॅक लूज कर जरा, त्याला पळता आलं पाहिजे रिटर्न. ट्रॅक लूज आहे ना? बापरे, साईज भरपूर मोठी दिसते. दे बरं इकडं, घेऊ का? इकडे दे रॉड, रॉड दे. हां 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 रॉड दे, सोड धर. तळ धरून ये,
हा, तळ धरून आहे.
दमू दे त्याला. दाखव ना इकडं, इकडं आडवा कर कॅमेरा. मासा खूप मोठा आहे. येतोय का नाही? अक्का तळ धरून आहे. तसा विषय झाला का काय?
झटका लय मजबूत देतोय पण विजू तो.
शिलं नाही वाटतं.
हा ना,
हा नाही नाही अडकला नाही तो, तळ सोडा ना.
लय मजबूत आहे, वडतोय तो, आतमध्ये वडतोय.
हे काय
क्या बात आहे विजू, मरळ बिरळ बसली का काय? हा विजू?
ती ट्रॅक पण ट्रॅक पण लूज चाललाय ना, तर त्यांच्या दावणीला आला.
नाही, दावणीला कसं अडकणार? मासा आहे त्याला, झटके कसा मारत होता तो.
अरे बापरे, अजून झटके.
मी ते म्हणतोय तुला, मारतो तू हे कर का पकडू हे वरनं.
नको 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 नको, तसं नकोच आहे.
जवळ आलाय विजू हा तो.
त्यांची दावण आणली आपण.
हा?
काय आहे त्याचा विषय काय कळणार राव.
कासव बिसव तर नाही. नाही नाही, मासा आहे, झटके देतोय ना, ड्रॅग ओढतोय ना.
हम्म. शिट,
क- काय सुटला?
त्यांचीच लाईन आणली.